नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण कुरडयांची भाजी. याला कुरडयांची चटणी असेही म्हणतात. तर ह्या कुरडया मी घरी बनवलेल्या आहेत. ह्या जवळजवळ 10 ते 12 कुरडया मी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता या कुरडयांमध्ये मी पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून त्या अशाच 1 ते 2 तास मी भिजत ठेवणार आहे, म्हणजे कुरडया आपल्या अगदी सॉफ्ट अशा भिजतात. तर आता मी कुरडयांमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता 1 ते 2 तासासाठी मी ह्या कुरडया अशाच ठेवणार आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे कुरडया एकदम आपल्या मऊसर अशा भिजतील. तर आता ह्या कुरडया आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे त्या कुरड्यातलं काय होईल, पाणी सगळं निथळून जाईल. म्हणजे आपली कुरडयाची भाजी एकदम छान अशी होईल. तर आता मी ह्या कुरडया एका चाळणीमध्ये काढून घेते. मग आपल्या कुरड्या छान अशा मऊसर भिजलेल्या आहेत. तर आता आपल्या सर्व कुरड्या अशा काढून झालेल्या आहेत. आता पाणी निथळेपर्यंत काय करूया, आपण 2 छोटे छोटे कांदे कापून घेऊया. तर आता बघा आपली kurdai छान अशी भिजलेली आहे. जर मी पाण्यात जास्त वेळ ठेवली होती आणि जर पाण्यात जास्त वेळ ठेवली नाही तर काय होतं, जर आपली kurdai जास्त भिजली नाही तर एकदम रबरासारखी होते. तर काही जण रात्रभरही भिजत ठेवतात आणि सकाळी भाजी करतात. तर हे बघा आपली kurdai अगदी सहज अशी तुटली जाते. तर आता साहित्य मी काय घेतलेलं आहे, 2 छोटे कांदे कट करून घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, 5 ते 6 पाकळ्या. लसणामुळे काय होतं, आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर घेतली आहे आणि आता आवडीप्रमाणे आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत, हळद, जिरं, मोहरी याचा वापर करणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर गॅसवर मी कढई अगोदर तापायला ठेवलेली आहे. आता आपली कढई खूप छान अशी तापलेली आहे. तर आता मी त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तर आता आपलं तेल घालून झालेलं आहे. तेल घातलं की आपण त्याच्यामध्ये प्रथमतः मोहरी घालणार आहे. आता मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्या चमच्याने आपण अर्धा चमचा अशी मोहरी घालणार आहोत. आता आपली मोहरी छान अशी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. आता आपली मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. तेवढेच जिऱ्याचं प्रमाणही आपण तेवढेच ठेवणार आहोत. तर आता आपलं जिरंही घालून झालेलं आहे. आता जिरं आणि मोहरी आपली छान अशी तडतडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण त्याच्यामध्ये जो कट केलेला कांदा आहे तो कांदा आता आपण घालून घेऊया. मी चुकून कांदा बोलले, आपल्याला अगोदर लसूण घालून घ्यायचा आहे, कारण काय होतं, लसूण छान असा परतला की आपण नंतर त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. लसूण थोडासा आपल्याला लालसर होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि कांदा घालायचा आहे.
तर आता आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो कांदा घालून घेऊया. कुरडईची भाजी करताना कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा, कारण त्याच्यामुळं भाजीला छान अशी चव येते आणि भाजी खायलाही खूप छान लागते. तर ही भाजी शक्यतो नगर जिल्ह्यात आणि खानदेशामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. आपल्याला कांदा छान असा लालसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. तर कांदा परतायला आपल्याला 3 ते 4 मिनिटं अगदी सहज लागून जातात. तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं, बायकांना भाजी नसायची आणि मग काय नेहमीच प्रश्न पडायचा भाजीला काय करायचं. आणि पूर्वीच्या काळी कुरडयाही जास्त प्रमाणात केल्या जायच्या आणि मग काय करायच्या बायका, नसेल भाजीला काही तर अगदी सहज होणारी ही भाजी आहे, त्याच्यामुळं ते ही भाजी करायच्या. आता आपल्या मुलांसाठी आपण ही भाजी करू शकतो. काही काही मुलं जरा कमी तिखट घातलं तर मॅगीप्रमाणे ही भाजी सहज आवडीने खातात. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान असा परतत आहे. कांदा परत जर व्यवस्थित कांदा परतला नाही तर मग कांदा असा कच्चा आपल्या दाताखाली लागतो, त्याच्यामुळं कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हळद घालणार आहोत आणि तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखटाचा वापर करा. कोणी मसाल्याचा वापर करतो, पण मसाल्यापेक्षा लाल मिरची पावडर ही याच्यामध्ये खूप छान लागते, हिरवी मिरची छान लागते. तर मी आता एक छोटा चमचा आहे माझ्याकडे, त्यांनी 1.5 चमचा लाल तिखट घालणार आहे. ही भाजी जरा तिखट असेल तरच चवीला अगदी छान लागते, एकदम कमी तिखट असेल तर ही भाजी चवीला एवढी काही छान लागत नाही. तर आपण मिठाचा वापर अगदी कमी करायचा, कारण आपल्या कुरडयांमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मिठाचा वापर अगदी कमी करायचा. तर आता छान असं आपलं कांदा चटणी त्याच्यामध्ये घालून झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये जी भिजवलेली kurdai आहे ती आता आपण घालून घेऊया. सर्व चटणी, हळद, मीठ घालून झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये जो kurdai cha bhuga भिजवून घेतलेला आहे तो घालून, मी अख्खी kurdai भिजवून घेतलेली आहे. काही जण काय करतात, kurdai अगदी बारीक तोडून पण भिजू शकता, तुम्ही तसं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त kurdai आपली व्यवस्थित भिजली पाहिजे. तर आता आपण व्यवस्थित अशी kurdai आणि जी चटणी टाकलेली आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाली की खायलाही छान लागते, दिसायलाही छान होते. चटणी आपल्या सगळ्या कुरडईला व्यवस्थित अशी लागली पाहिजे. तर अगदी मॅगीसारखी ही भाजी दिसते, तुम्ही पाहू शकता. मस्त ही भाकरी चपाती बरोबरही छान लागते किंवा अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना, छोट्या मुलांना ही भाजी अगदी आपण रोज काय नाश्ता करायचा तो पण प्रश्न असतो. तर ज्या मुलांना ही कुरडईची भाजी आवडत असेल त्या मुलांना तुम्ही मॅगीसारखी ही भाजी करून देऊ शकता. बघा ही अगदी नूडल्ससारखी दिसते की नाही ही भाजी, अगदी मस्त.
आपण जी कोथिंबीर कट केलेली आहे ती कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी भाजी परत मिक्स करून घेऊया. आता आपली कोथिंबीर घालून झालेली आहे. आता आपण छान अशी भाजी मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तुम्हाला त्याच्यावर झाकण ठेवून एखादी वाफ घ्यायची असली तर वाफही घेऊ शकता, पण मला काय वाफ घ्यायची जरुरी वाटत नाही, तर मी काही वाफ घेणार नाही त्याला. तर ही भाजी अशी बघा तुम्ही किती छान आपली कुरडईची भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली कुरडईची भाजी छान अशी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे कुरडईची भाजी करून बघा. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आता ही भाजी मी अशा प्रकारे काढून घेते, तुम्ही पाहू शकता. आता सर्वच भाजी काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान कलरही छान आलेला आहे आणि आपली भाजी टेस्टलाही छान झाली असावी असं मला वाटते. अशा रीतीने आपली कुरडईची भाजी खूप छान झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे कुरडईची भाजी करा आणि तुमच्या मुलांना करून घाला. अगदी मधल्या वेळेतही करू शकता किंवा पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठीही करू शकता. तर तुम्हाला माझी ही कुरडईच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर आज आपण अगदी पारंपरिक रेसिपी बघणार आहेत, कुरडईची भाजी. तर ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. ही अगदी सहजरित्या होणारी भाजी आहे, अगदी सोपी भाजी आहे आणि ही ठराविक जिल्ह्यांमध्येच ही भाजी केली जाते, अगदी सगळीकडे ही भाजी केली जात नाही. तर आज आपणही अशी पारंपरिक पद्धतीची भाजी करणार आहोत.